त्यामुळे भरपूर ऑफिसला गर्दी होती, त्यामुळे आपल्याला काल काही जमलंच नाही. आणि मेन यात्रा आषाढी एकादशीलाच असते. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ बनवतोय, पण त्याला बरेचसे कारणं आहेत. जसं की आर्यनचे वडील वारले होते, नंतर ऑफिसमध्ये काम होते का आषाढी एकादशीमुळे आपण व्हिडिओ बनवणार होतो. डाळिंब गावामध्ये मोठी यात्रा असते, तिथं विठ्ठलाचं मोठं मंदिर आहे, प्रति पंढरपूर म्हणलं जातं. पण काय काल ऑफिसमुळं एवढे कस्टमर, कंटिन्यू कस्टमर येत असल्यामुळे आपल्याला काय व्हिडिओ बनवता नाही आला. मग आपण आज विठ्ठलबन मंदिरात जाणार आहे, ते पण संध्याकाळी दर्शनाला काम झाल्यानंतर, कारण का आपल्याला काही सुट्टी नाही आहे. त्यामुळे आपण काय करणार आहे, ऑफिस सुटल्यानंतर दर्शनासाठी जाणार. काल आम्हाला 9 वाजले ऑफिसवरून जाताना, ते गेलो नाही. आणि कारण सांगतो आर्यनचे वडील वारण्याचं, कारण का ड्रिंक भरपूर करत होते ते, त्याच्यामुळं ते किडनी दोन्ही खराब झाल्यामुळं ते वारले. त्याच्यामुळं 4-5 दिवस मी सुट्टीवरच होतो, ऑफिसला पण नव्हतो, त्यामुळं व्हिडिओ काय आपण बनवले नाही. आता आपण डेली नाही तरी आपण काय करणार आहे, आठवड्यात 2 व्हिडिओ 3 व्हिडिओ तर बनवणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करत जा. मित्रांनो, तुमच्या मित्राला सपोर्ट करत जा, कारण का आपण जे डेलीचे रिलेटिव्ह आहे, आपल्या जे डेलीमध्ये काम आहे, जसं तुम्ही जॉबला जाता, मी जॉबला जातो, त्या जॉबमध्ये काम करता करता काय काय गोष्टी घडतात त्या मी रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवत असतो. मला तर आपण आलतो आता डाळिंबमध्ये माऊली पार्कला. कशासाठी आलतो तर टेबल खुर्ची काल विठ्ठल बन मंदिराचा मोठं यात्रा असल्यामुळे गावामध्ये, तर आपण काय केलं, टेबल खुर्ची लावली होती. तर त्यामुळे आपण इकडे टेबल खुर्ची आणली होती. पण इथं जे भैया होता तो टेबल ह्या शर्टच्या आत ठेवून गेलेला आहे आणि तो इथं कुठंच दिसा नाही. मग आपण काय करू, थोड्या वेळाने येऊ, आपल्याला अजून बाकीचे पण काम आहेत तर आपण ते करून घेऊ. पहिलं मी काय करतो, मला विठ्ठलबन जे मंदिर आहे कसं आहे, कसं एरिया आहे, कसं आहे काय आहे, तुम्हाला ते थोड्याशा क्लिपमध्ये दाखव. तुम्हाला यात्रा कशी भरती ते दाखवतो इथं. चला. काल फुल गर्दी होती इथं, इथपर्यंत पण गाड्या येत नव्हत्या, कारण का फुल गर्दी असल्यामुळे. डाळिंब गावात इथं लग्न सोहळा वगैरे पण होतात इथं डाळिंब गावात. आणि इकडंच विठ्ठलाचं मोठं मंदिर आहे. मध्ये काल गर्दी भरपूर होती, पण आता आहे ना छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की विठ्ठल पण मंदिर कसं आहे. आणि बाकीचं आपण संध्याकाळी पण येणार आहे शिवराज सोबत. आता दर्शन पण घेतलं मी, पण संध्याकाळी येणार आहे. जरा गर्दी पण असेल आज बऱ्यापैकी थोडी असणार आहे. काल भरपूर गर्दी, म्हणजे चालतच मागच आपल्या प्लॉटच्या पण अलीकडं गाड्या लावून चालत यावं लागतं. तर चला आपण आपले बाकीचे पण साईडवर काम आहे, तर आपण जाऊ आता.
तर मित्रांनो, आपली ऑफिसवरून झालेली सुट्टी. मग आज आपल्याला जायचं आहे कुठं, तुम्हाला तर माहितीच आहे. मी विठ्ठल बन मंदिर तर तुम्हाला दाखवलेलं आहे. मग शिवराज आणि मी जाणार आहे. शिवराज येतोयच खाली, तर मग आम्ही डायरेक्ट विठ्ठल बन मंदिर आहे. चलो मग. तर चला, आता शिवराज आलेला आहे. तर आम्हाला काल तर काही यायला भेटलं नाही. हा वाट बघत होता, फोन करत होता, पण मलाच 9 वाजले, त्यामुळे काही यायलाच भेटलं नाही. आता आपण बघू बंद. पाळणे तर बंदच दिसतात राव. हा, बंद आहे, म्हणजे झालेलं आहे, फक्त खेळणी बिळणीचे दुकान ओपन आहे. आता इथं किती बॅरिकेड लावले? एक, दोन, तीन, चार लाईनी आहेत. काल जागा नसेल, ह्या रॅम्पवरून पर माग लाईन असते. आदल्या दिवशी मस्त आहे ना ते. तर आता काय आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. दर्शन वगैरे घेऊन आता आपण निघणार आहे घरी, कारण काय एवढा क्राऊड नव्हता कालपेक्षा, तर कमीच होता. तर मग आपण काय करू, आता जाऊ घरी. तर मित्रांनो, आपण आलोय आता घरी. मस्तपैकी आता थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण काय करणार, जेवण करून घेणार आहे. जेवण करू आणि मग आपण बघू. जेवणामध्ये आहे पालकाची हाटीव भाजी, भरीत, भाकर आणि प्लस वरण भात. हे आपलं जास्त फेवरेट आहे. तर मित्रांनो, मग आपलं जेवण वगैरे तर आता झालेलं आहे मस्तपैकी. तर मग काय रविवार असल्यामुळे भरपूर ऑफिसला गर्दी होती, त्यामुळे आपल्याला काल काही जमलंच नाही. आणि मेन यात्रा आषाढी एकादशीलाच असती आणि आज कमीच गर्दी होती. म्हणजे मला ती कालच्या म्हणजे क्राऊड होता वगैरे सगळे नाही का, ते दाखवायचं होतं, पाळणे दाखवायचे होते, पण काय आपल्याला पॉसिबलच झालं नाही. आणि हे तुमच्याबद्दल पण हे असं होत असेल की या बाबा तुमच्या गावची यात्रा आहे किंवा काय आहे की तुम्हाला ह्या विशेष ठिकाणी जायचंय आणि त्या दिवशी तुम्हाला ऑफिसमधून सुट्टीच भेटत नाही किंवा काम त्या दिवशी जास्त असतं. तुम्हाला व्हिडिओ तर आवडलाच असेल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.